क्रांती रवी बेगाणिया यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शौर्य दिनानिमित्त आर्यन बेगाणिया यांनी इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवलेली स्टोरी त्याचा मित्र मिजान शेख यानं दुसऱ्याला शेअर केली होती त्यावरून वाद होऊन मिजान शाह आयान शहा आवेश शहा सोनू फैम शेख आणि त्यांच्यासोबत असलेल्या दहा ते पंधरा जणांनी आर्यनला बेदम मारहाण केली ही घटना घडल्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला होता नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिया धरला होता रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर पिंपळगाव येथील निपाड फाटा येथून हजारोंच्या संख्येनं मोर्चा काढला निपाड फाट हा मार्गे मेन रोड व पुढे पिंपळगाव पोलीस स्टेशन अशा स्वरूपात काढण्यात आलेला निषेध मोर्चामध्ये हजारो हिंदू बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते निषेध मोर्चा पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर उर्वरित आरोपींना त्वरित अटक करा म्हणून ठिया आंदोलन करण्यात आले तर पोलीस प्रशासनाने गुन्हा नोंदवण्यात याबाबत देखील नागरिकांनी निषेध नोंदवला तब्बल एक तासांपेक्षा काल ठिया आंदोलन केल्यानंतर आमदार देवयानी फरांदे यांनी उपस्थितीमध्ये अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन देऊन सदर आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे तसेच सदर आरोपी तडीपार करण्यात यावा हीच मागणी देखील करण्यात आली या घटनेच्या निषेधार्थ सकाळपासूनच पिंपळगाव शहरात दुकाने पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहेत महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश पागुल पिंपळगाव हिंदू आमच्या दलित समाजातील एका धर्मावरती काही हिंदू धर्माच्या विषयाच्या बाबतीमध्ये पोस्ट टाकल्यानंतर त्याला बाजारामध्ये गेल्यानंतर चोवीस पस पंचवीस मुसलमानांनी त्याला बेदम मारला जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्याच्या दोन बंगल्या आणि हा हल्ला जर हिंदू धर्माची पोस्ट टाकल्यानंतर जर असा हल्ला होत असेल तर हा हल्ला एका युवकावरती है नाही हा हिंदू धर्मावरचा आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं असेल की पिंपळगाव मधला प्रत्येक घरातला तरुण आज रस्त्यावरती उतरलेला आहे आणि आम्ही हे अजिबात खपून घेणार नाही हिंदू तरुण हा कधीच कायदा हातामध्ये घेत नाही तो जर घेत असेल तर त्याच्यावरती निश्चित पोलिसांनी कारवाई करावी पण एखाद्या हिंदू तरुणाने जर हिंदूच्या देशामध्ये भारत हा हिंदुस्थान फाळणीच्या वेळी धर्मांच्या आधारावरती वेगळे झालेले देश जे मुस्लिम ह्या ठिकाणी आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावरती आज उतरलेलो आज पोलिसांची माझी चर्चा झालेली आहे की त्याला बरगड्या त्याच्या बोटल्यात त्याला शिरे मारण्याचं काम केलेलं आहे मॉब लिंचिंगचे जे काही गुन्हे असतात ते दाखल करावे पोलिसांनी त्याच्यावरती टू मर्डर अॅट्रोसिटी अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यावरती न थांबता हा संघटित पद्धतीचा मॉब लिंचिंगचा गुन्हा आहे आणि जर ते जामिनावरती समजा कदाचित कोर्टामधून कधी सुटले त्यांच्यावरती पुढच्या कालावधीमध्ये तडी पाणी देखील केली त्यामुळे अशा लोकांना पिंपळगाव मत हद्दबार करला की अशा पद्धतीने कायदा हातामध्ये घेत असेल तर ते चालणार नाही आणि हिंदू धर्म हा आमचा प्राण आहे आणि ह्या देशाची शान आहे त्याचा अवमान आम्ही ह्या मध्ये सहन करणार नाही जो अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला प्रेस करा